हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आपण आलेलो आहे, आपल्या बंगल्याचं काम पूर्ण झालेलं आहे तेथे आणि येताना आपण तुळशी वृंदावन आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, तुळशी वृंदावन खूप मस्त आहे आणि मंदिर असं आहे त्या तुळशी वृंदावनामध्ये. तिथे आपण विठ्ठल रुक्माईंची मूर्ती स्थापन करणार आहोत आणि एक दिवा आणि कमळ असं आहे त्यामध्ये, असं तुळस लावणार आहे इथे आपण. आणि काम चालू आहे फर्निचरचा, आवाज येतच आहे तुम्हाला. bangla अशा प्रकारे दिसत आहे आपला. कलर वगैरे दिलेला आहे, काचा वगैरे लावलेला आहेत आणि पोरं पण खेळतात ते समोर, कृष्णा आणि सावी. तुम्ही पाहू शकता, बंगल्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि फर्निचरचं काम चालू आहे. कलर वगैरे देऊन झालेला आहे. कृष्णा, मारू नको. शेजारी पण इकडे काम चाललेलं आहे. आता थोड्या दिवसात ते पण आपल्याला इथे राहायला येणार आहेत, म्हणजे शेजारी पण होत आहेत ते आपल्या. खूप मस्त आजूबाजूचा परिसर, डोंगर आणि मध्ये bangla खूप छान वाटत आहे. असं वाटतंय कधी राहायला येतो, कधी वास्तुक शांती होईल असं झालेलं आहे. खूपच आजूबाजूचा परिसर आणि पावसाचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे तर खूपच भारी वाटते. तुम्ही पाहू शकता ढग किती आलेला आहे. इकडून असं दिसत आहे bangla, कानिफनाथचं मंदिर, सूर्यप्रकाश खूपच भारी, वातावरण खूप भारी आहे, प्रसन्न असं. कलर थोडासा व्यवस्थित दिलेला नाही, फिनिशिंग चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि फर्निचरचं पण काम चालू आहे. हे असा कलर त्यांनी व्यवस्थित दिलेला नाही, कुठे जास्त हे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. काम चालू आहे अजून फर्निचरचं. हे कपाट आहे बघा, अशा प्रकारे आपण कपाट बनवून घेतलेला आहे. इकडे बेड आहे, बेड पण फर्निचरचं काम चालू होईलच आता. आणि इकडे मेकअप कपाट रूम मध्ये. ही कृष्णाची रूम आहे, कृष्णाची रूम मधलं त्याच्या त्याच्या रूम मधलं काम चालू आहे फर्निचरचं. कपाट पण खूप भारी बनवलेलं आहे त्यांनी, काम चालू आहे, होईलच आता 2-3 दिवसामध्ये. ही आहे आपली रूम. सावीच्या पप्पांना हा दरवाजा आवडला, त्यांनी सिलेक्ट केलेला आहे. इकडे कपाट फर्निचरचा रूम मधला, इकडे बेड आणि खिडकी आहे इकडून, जे कानिफनाथचं मंदिर इथून दिसते आणि ह्या बाजूला बाहेरचा एरिया दिसत आहे. आपण पाहू शकता इकडून या खिडकीमधून बाहेरचा रस्त्याच्या ज्या साईड आहे ना येण्या जाण्याची, तिथल्या रूट पर्यंत सर्व काही दिसत आहे लांबपर्यंत, कोण आलेलं गेलेलं. परत इकडे मंदिर आहे, तिकडे किल्ला आहे.
आणि इकडून कानिफनाथचं मंदिर दिसतंय ह्या खिडकीमधून. फर्निचरचं काम असं झालेलं आहे. ही आईची रूम आहे. अशा प्रकारचे दरवाजे बसवलेले आहेत. खूप छान आणि खूप मस्त असे दरवाजे बसवलेले आहेत. वाव, श्री गणेशा मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही सावीची बेडरूम आहे. सावीच्या बेडरूमला असा दरवाजा बसवलेला आहे. कृष्णाचं काय चाललंय, जायचं? ओके. आणि ही सायली दिदींची बेडरूम आहे. त्यांना हा दरवाजा आवडलेला आहे. आणि इकडे बाल्कनी आहे, इकडे बाल्कनी आहे मुलांना खेळण्यासाठी. इकडून वरती जिना आहे आणि इकडून खाली जाण्यासाठी हॉलकडे. आणि इकडे फर्निचरचं काम चालू आहे हॉल मधलं पण. अजून खूप पसारा आहे, बघितला ना एवढा पसारा आता आवरायचा आहे, आवरून घ्यायचा आहे पसारा. आणि सावीची रूम आणि बेडरूम, सॉरी हा हॉल आहे. हॉल अशा प्रकारे आपण POP केलेला आहे. खिडक्या काचाच्या बसवलेल्या आहेत. इकडे वरती जिन्यावरती तिकडेच्या साईडला पण काचा बसवलेल्या आहेत. आतून बाहेरचं दिसतं पण बाहेरून आतमध्ये दिसत नाही, अशा काचा बसवलेल्या आहेत. हॉल इथं झुंबर बसवायचंय, अजून काय बसवलेलं नाहीये. खूप साफसफाई करायची अजून. किचन, या किचन तुम्हाला दाखवते. खूप पसारा आहे ना, आता काम चालू आहे म्हणल्यावर पसारा तर असणारच. ही मांडणी बनवलेली आहे आपण अशा प्रकारे. आणि असे किचन बनवलेलं आहे, बेसिंग आहे इकडे आणि असे काचा बसवलेले आहेत, खिडकी आहे, फॅन इकडे एक बसवलेला आहे आणि ट्रॉली बनवलेली आहे. काम चालू आहे, अजून काय पूर्ण काम झालंय. आजूबाजूचा परिसर असा डोंगर भाग खूप भारी. वा क्या बात आहे. टेरेस वरती आलेलो आहे. टेरेस वरती तर खूप भारी वाटत आहे. रील्स काढण्यासाठी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी माझ्यासाठी तर खूपच भारी. इकडे आपण गार्डन बनवणार आहोत. ह्या साईडला माती भरणार आहोत एका साईडला आणि आपण थोडस गार्डन बनवणार. कलरचं वगैरे काम झालेलं आहे, त्याच्यामुळे भांडी वगैरे तशीच पडलेली आहे तिकडे. दरवाजा, किती भारी वातावरण वाटते. आजूबाजूचा परिसर पण खूप छान वाटत आहे. खरंच कधी राहायला येतोय असं झालेलं आहे. कृष्णाचं चाललंय आता. कृष्ण कधी पेत नाही बर का, थम्सअप पेते. तोंड बघा त्याचं कसं.
मारलं आता मला, मारलंय, मारलं आता, मारलं मला. नाही, व्हिडिओ काढू नको बोलत होता तो, तरी काढलाय, कारण तो पेतोय ना, तोंड वेगळंच कसं तरी करतोय, म्हणून काढत होते. ठीक आहे, चला आता आपण आलोय बस्ता बांधायला, कारण वास्तुक शांती आहे तर नाही का साड्या वगैरे लागणारच आहेत, म्हणून महादेव कलेक्शन या रेडीमेड होलसेल डेपोला आपण भेट देत आहोत. सायली दीदी काय पैसे हरवलेत का काय कोणास ठाऊक, का घोळ झालाय काय, लय उशीर झालं पर्स ही करतात ते बघूया नक्की काय चाललंय त्यांचं. काय झालं सायली दीदी, पैसे कमी पडले का, हिशोब लागा नाही का? <laughs> सायली दीदींना काय झाले काय माहिती, हिशोब लागत नसेल बहुतेक. नंतर आपण इथे आलेलो आहोत, म्हणजे पडदे बघणार आहोत. पडदे आणि अशा प्रकारे डिझाईन आहे पडद्यांची. उशांचे कवर, पडदे, उशांचे कवर, बेड आणि गादी पाहणार आहोत आपण, चॉईस करणार आहोत. अशा प्रकारची डिझाईन आहे, खूप मस्त मस्त. हे छान वाटतंय मला तर, हे आवडलेलं आहे. खूप छान छान प्रकारे असे पडद्यांचे कलर आहेत जे आपण चॉईस करू शकतो. खिडक्यांना लावण्यासाठी पडदे आहेत. तुम्हाला पण कोणता आवडतोय ते सांगा. पडद्यांचा कलर कोणता कोणता आवडतोय. वाव, खूपच भारी आहेत. मला तर खूप आवडले. तुम्ही सांगा तुम्हाला आवडले का ते. खूप कलर आहेत. आणि आपल्याला जे आपला हॉल आहे त्या हॉलमध्ये पण ठेवण्यासाठी उशा, त्यांना पण कवर लागणारच होते, तर सर्वच आपण चॉईस केलेले आहेत. आणि पाचही बेडरूमचे पडदे आपण चॉईस करणार आहोत. 5 बेडरूम आहेत, त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळे कलर लागणार ना, एक कलर नाही बेडरूमला. जसं कपाटला कलर आहे, जसा बेडला कलर दिलेला आहे जे आपण फर्निचरचे, तसंच आपण पडदे पण त्याच कलरमध्ये आणि तशा डिझाईन मध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा पण कलर छान वाटतोय, असा पण कलर छान वाटतोय आणि डिझाईन पण खूप भारी आहेत. आणि खरंच तिथे खूप छान छान प्रकारे असे आम्हाला पडदे आणि डिझाईन, कलर वगैरे सर्व काही दाखवण्यात आलेलं होतं. तर चला आता जातोय आपण, आता बघूया आपण कुठे नेतात, आता काय घ्यायचंय ते माहित नाही. आता आपण आलेलो आहे जेवण करायला. अॅनिव्हर्सरी आहे सायली दीदींची आणि दादांची, तर त्यांनी आम्हाला हॉटेलमध्ये आणलेलं आहे इकडे.
काळे फार्म हाऊसला पण खूप गर्दी आहे आणि खूप बुकिंग ऑलरेडी आहे. आपल्याला खूप थांबावं लागलं असतं एक तास, म्हणून आपण दुसरीकडे हॉटेलला जात आहोत, कारण मुलं झोपलेले आहेत, त्याच्यामुळे एवढ्या उशीर आपल्याला थांबणं नाही परवडणार आहे. म्हणून आपण आता आलेलो आहे ज्या हॉटेलमध्ये, त्या हॉटेलचं नाव आहे, वाव, मराठमोळ्या परंपरेची मराठमोळी चव, काळे काळे पाटील फार्म हाऊस या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि खूप भारी असं गार्डन आहे इथे आणि लाइटिंग आहे. तर आम्ही तर ठरवलेच आहे की नाही का झाडाखालीच बसूया, लाईट वगैरे आहे तर. समोर पण आहे, पण म्हणलं नको, रोजच आपण टेबलवरती जेवण करतोय. फॅमिलीसाठी पण स्वतंत्र अशी सोय आहे. आणि गार्डन तर तुम्ही पाहू शकता, कलर तर लाइटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळं कलर खूप भारी येतो त्याच्यावरती. म्हणून आपण आता झाडाखालीच बसणार आहोत. इकडेच मला तर आवडलेलं आहे खूप या ठिकाणी. खूप फुलं तर खूप भारी आहेत, तुम्ही पाहू शकता. एवढं निसर्गरम्य, वाव, नाही, सो स्वीट, खूपच भारी फुलं आहेत. आणि असं हॉटेल आहे ते खूप मस्त मस्त असं लाइटिंग वगैरे खूपच छान. आणि इथे पण गर्दी आहे तशी, पण एवढी नाही. आता आपण आलेलो आहोत आणि बसलेलो आहेत, ऑर्डर देणार आहोत. कसं वाटतंय? खूपच छान ना? निसर्गरम्य वातावरणात बसलेलो आहोत आणि या जेवण करायला तुम्ही पण आमच्या बरोबर जेवण करा. आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे जेवण करण्यासाठी. मला काय नॉनव्हेज खायचं नाही, कारण 16 सोमवार व्रत धरलेलं आहे, त्याच्यामुळे मी भात आणि वरणच खात आहे. कारण इथे व्हेजचं काही भेटत नाही, सर्व नॉनव्हेजच आहे. टाइम खूप झालेला आहे, त्याच्यामुळे नकोच म्हणलं काही. आवाज येतोय ना जास्त? कृष्णाने काहीतरी दाखवलंय कॅट वगैरे. चला ठीक आहे, झालेलं आहे आता जेवण आणि आपण चाललेलो आहोत आता. मला खूप भारी आवडले. या बडी खायला तुम्ही पण, <laughs> बडीशेप. ठीक आहे, चला आता तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की सांगा. आता आपण कुठे जाणार आहेत पाहूया. कसं वाटलं तुम्हाला हे हॉटेल? नक्की ह्या हॉटेलला एक दिवस भेट द्या तुम्ही पण. आता चाललेलो आहे आपण घरी. घरी नाही, आपण आता आहे ना सायली दिदींची मुलं जी आहेत बोरकरवाडीला, तर त्यांना घेऊन, म्हणजे माझे भाचे आहेत, त्यांना घेऊन येण्यासाठी आपण चाललेलो आहोत. नंतर घरी जाणार आहोत.